नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी ऊसतोड कामगारासाठी न्याय मिळवून देण्यासाठी ऊसतोड कामगार संघटनेचे अध्यक्ष सुरेश पवार या ठिकाणी आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या ऊसतोड कामगारांना ज्या सोयी सवलती महाराष्ट्र सरकारकडून मिळतात ते मिळाल्या पाहिजेत, कारण ऊसतोड कामगारांची जी काय परिस्थिती आहे ती परिस्थिती आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. नेमकं त्यांचं ऊसतोड कामगारांच्या विषयावर काय मत आहे ते जाणून घेऊया. पवार साहेब, नेमकं तुमची चळवळ जी आहे, मागे सुद्धा तुम्ही किमान दोनदा आंदोलन केलेलं आहे.
बरोबर.
ऊसतोड कामगारांच्या विषयी काय नेमकं सरकार तुमच्याकडे दखल न देण्याचं कारण काय?
महाराष्ट्र राज्यामध्ये या ऊसतोड कामगार बांधवासाठी लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळ पुणे स्तरावरती 3 एप्रिल 2007 रोजी उदयास आलं. त्याचं उद्घाटन झालं, त्याचं मी साक्षीदार आहे. त्या ठिकाणी या उस्मानाबाद जिल्ह्यातून कमीत कमी मी 20 ते 25 कामगार त्या ठिकाणी घेऊन गेलेलो होतो. आणि त्या महामंडळाचा स्थापना झाल्यापासून आज रोजी महामंडळ एक रिकामा तिथं गेल्याच्या नंतर भिंती चावायला येतात.
तर रिकामं कार्यालय, कार्यालयावर बोर्ड तर आहे का?
रिकामच कार्यालय आहे. बोर्ड आहे, परंतु कार्यालय रिकामच आहे. त्या ठिकाणी एक मानधनावरती कार्यरत असलेले काही कर्मचारी आहेत. माझं त्याच्यावरती लोंढे साहेब माझं भाषण आहे, परंतु या महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड कामगारांना त्यांच्या हक्काचं मिळायला पाहिजे, त्यांच्या ऑनलाईन नोंदणी झाल्या पाहिजे, त्यांना ऑनलाईन ओळखपत्र मिळालं पाहिजे आणि त्यांना कल्याणकारी योजना मिळायला पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे. यासाठी आज गेली 10 वर्षापासून आमच्या या ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र स्तरावरती हजारो आमचे निवेदन झालेले आहेत. या निवेदनाच्या अनुषंगानं आम्ही वारंवार या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो आहे. आणि या निवेदनाच्या अनुषंगानं गेल्या जुलै महिन्यामध्ये 1 तारखेला आम्ही आदरणीय सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव कांबळेसाहेब यांची भेट घेतलो, महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक आदरणीय गोरवेसाहेब यांची भेट घेतलो, सहसचिव वर्षाजी देशमुख साहेब मॅडम यांची भेट घेतलो आणि संजयजी शिरसट साहेब यांची देखील आम्ही त्यावेळेस भेट घेतलो आणि त्यांचे स्वीय सहाय्यक डॉक्टर कदम साहेब यांची देखील आम्ही भेट घेतल्याच्या नंतर आदरणीय कदम साहेब आणि सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं 9 जुलै रोजी त्यांनी एक बैठक लावली. त्या बैठकीचं पत्र देखील आमच्या संघटनेला मिळालेलं होतं. त्यावेळेस आमच्या संघटनेचं शिष्टमंडळ, मी अध्यक्ष आणि आमच्या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संतोष राठोड यांनी त्या बैठकीला उपस्थित होतो आणि त्या बैठकीला सामाजिक न्याय विभागाचे सर्व सचिव साहेब होते, व्यवस्थापकीय संचालक साहेब होते, प्रधान सचिव साहेब होते.
बैठकीत तुमच्या मागण्या काय होत्या?
आणि त्या बैठकीमध्ये या महाराष्ट्र राज्यातील जे काय मयत ऊसतोड बांधव आहेत, मयत ऊसतोड बांधवासाठी जे काय चालू गाळप हंगामामध्ये ऑक्टोंबर ते मे महिन्याच्या गाळप हंगामामध्ये जे काही ऊसतोड कामगार अपघाती मयत होतात त्याच लोकांना 5 लाखाची आर्थिक मदत दिली जात होती. आणि या महाराष्ट्र राज्यातील जे काय ऊसतोड कामगार जागलीवर मरतात, जे काय ऊस तोडत असताना फडावर मरतात, जे काय आत्महत्या करतात, जे काय ऊस तोडत असताना अटॅक येऊन मरतात, अशा कुठल्याही ऊसतोड कामगारांना या महामंडळाच्या वतीनं आर्थिक मदत दिली जात नव्हती. तरी मी त्या बैठकीच्या वेळेस सन्माननीय आपल्या संजयजी शिरसट साहेबांना ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिलेली आहे. आदरणीय महोदय, कुठल्याही प्रकारामध्ये जर ऊसतोड कामगार मरण पावला, तो अटॅकमध्ये मरो, अपघाती मरो किंवा नैसर्गिक अंधारामध्ये झोपडीमध्ये येऊन मरो, कुठल्याही स्तरावर जर मयत झाला तर तो ऊसतोड कामगार असल्याचं जर सिद्ध झालं तर त्यांना 5 लाखाऐवजी 10 लाखाची आर्थिक मदत दिली पाहिजे. 10 लाखाची आर्थिक मदत मागण्याचं हे कारण आहे, जे काय आरोग्य विभागानं आपल्या ग्रामीण भागामध्ये जे काय आरोग्य सेविकांचं पद भरलेलं आहे त्या लोकांना त्यांच्या त्यांच्या जीवास काय जर घातपात झालं तर त्यांना 10 लाखाची आर्थिक मदत देण्याचं शासन निर्णय निघालेला आहे. त्या धर्तीवर मी ऊसतोड कामगारांना देखील हां,
शासन निर्णय निघाला, पण त्याची अंमलबजावणी झाली का?
अंमलबजावणी देखील झालेली आहे. त्या धर्तीवर मी ऊसतोड कामगारांना 10 लाखाची आर्थिक मदत मागण्याची देखील विनंती केलेली आहे. आणि या महामंडळ स्तरावर
10 लाखाच्या मदती मिळाल्यात का काही कामगारांना?
नाही. आता जे काही 9 जुलै 2025 रोजी आदरणीय संजयजी शिरसट साहेबाबरोबर आमची जी बैठक झाली, त्यांनी बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये जे आमच्या संघटनेच्या वतीनं प्रेझेंटेशन झालेलं आहे त्या प्रेझेंटेशनच्या संदर्भात बरीच मागणी आहे. या ऊसतोड कामगारांना पायामध्ये घनबूट मिळालं पाहिजे, या ऊसतोड कामगारांना सैनिकासारखं टेंट मिळालं पाहिजे, त्यांना पिण्याचं शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, त्यांना शौचालय मिळालं पाहिजे आणि त्या महिला भगिनींना आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे आणि त्यांना जे साधनं लागणार आहेत त्या महिला भगिनींना ते देखील साधनं या आरोग्य विभागाच्या माध्यमातून त्यांच्या जागलीवरती मिळालं पाहिजे, त्यांना अंथरूण पांघरून मिळालं पाहिजे.
आता या कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी महाराष्ट्र सरकारनं काय नियोजन?
या महाराष्ट्र सरकारनं या ऊसतोड कामगारांच्या मुलासाठी 41 तालुक्यामध्ये 82 वसतिगृह प्रति 100 संख्येचे वसतिगृह दिलेले आहेत, मंजूर झालेले आहेत, काही वसतिगृह चालू आहेत. आणि मी आदरणीय संजयजी शिरसट साहेबांना त्या बैठकीमध्ये लातूर, मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी आणि औरंगाबादसारख्या ठिकाणी देखील उच्च शिक्षणासाठी, चांगल्या दर्जाच्या शिक्षणासाठी प्रति 250 मुलं आणि मुलीसाठी वसतिगृह मिळायला पाहिजे. कारण का मुंबईसारख्या ठिकाणी जर या ऊसतोड कामगारांच्या मुला मुलींना वसतिगृह जर दिलं तर त्या ठिकाणी उच्च शिक्षण घेऊन ते देखील लोक IPS IAS बनू शकतात. ही विनंती केल्याच्या नंतर आदरणीय समाज कल्याणचे प्रधान सचिव कांबळे साहेबांनी ही माझी मागणी मान्य केलेली आहे आणि लवकरात लवकर मुंबई, पुणे, लातूर, औरंगाबादसारख्या ठिकाणी तुमच्या मागणीनुसार वसतिगृह मिळवून देऊ असा शब्द त्यांनी दिलेला आहे.
आता तुम्ही एक कामगारांसाठी घरकुल मागणी केलेली आहे, महाराष्ट्र सरकारला तुम्ही काय सांगाल?
हो. या घरकुलासाठी आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री सरनी
किती लाखाचं घर असावं ते पण सांगा.
या जिल्ह्यामध्ये आज प्रलंबित जे 19 जून 2025 रोजी आदरणीय पालकमंत्री आपल्या जे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेलं होतं. निवेदनाच्या अनुषंगानं आदरणीय पालकमंत्री साहेब सरजीत सरनाईक साहेब त्यांनी प्रतापजी सरनाईक साहेब यांनी आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना सूचना देऊन त्यांनी बैठक लावली. त्या बैठकीमध्ये जिल्ह्याचे सर्वच BDO होते, तहसीलदार होते, प्रकल्प संचालक होते, CO होते, हे सर्व संबंधित अधिकारी होते. त्यावेळेस त्या बैठकीमध्ये आम्ही जे काही या जिल्ह्यातले 40 तांडे आहेत, 40 तांड्यांची जागा हे गायरानावरती आहे, शासकीय जमिनीवरती आहेत, फॉरेस्टच्या ठिकाणी आहेत. या लोकांच्या नावावर राहिलेली जागा जे निवासाच्या प्रयोजनामध्ये ते अतिक्रमण केलेले आहेत ती जागा या बंजारा समाजांना दिली पाहिजे, त्यांच्या नावावर झाली पाहिजे आणि त्यांचा विकास झाला पाहिजे. त्यांना शासकीय
त्या बंजारा समाजाला दिली पाहिजे का ऊसतोड कामगार सगळ्या जाती धर्माचे आहेत त्यांना
नाही, सर्व जाती धर्माचे ऊसतोड कामगारामध्ये एकमेव बंजारा समाज नाही, 18 पगड, 12 बलुतेदार आणि 18 आलुतेदार देखील त्या ऊसतोड कामगार आहेत. आम्ही कोणत्याही एका समाजासाठी काम नाही करत. या घरकुलामध्ये देखील आपल्या जिल्ह्यामध्ये 18,000 घरकुल मंजूर आहेत.
लाखाचं घरकुल असावं कारण महागाई भरपूर झाली.
या वाढत्या महागाईच्या काळामध्ये जे काही घरकुल आहेत या जिल्ह्यातीलच नाही महाराष्ट्र राज्यस्तरावरती या महाराष्ट्र शासनानं <clears throat> कमीत कमी 5 लाख रुपये घरकुलाच्या बांधकामासाठी दिलं पाहिजे. 5 लाखामध्ये जर लमसम घरकुल बांधकाम होईल, चांगल्या पद्धतीनं घरकुलाचं बांधकाम होत नाही तरी पण एक 5 लाखापर्यंतचा निधी या राज्य शासनाने या घरकुलासाठी दिलं पाहिजे, ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि या आदरणीय तुम्ही जे मला ऊसतोड कामगारासाठी जे लोंढेसाहेब प्रश्न विचारलात, आदरणीय संजयजी शिरसाट साहेबांना माझी या आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून एक विनंती करायची आहे. समाज कल्याणचे प्रधान सचिव आदरणीय कांबळे साहेब, महामंडळाचे जे काही व्यवस्थापकीय संचालक गोरवे साहेब आहेत आणि संजयजी शिरसाट साहेब यांना माझी विनंती आहे, जे काही 9 जुलै 2025 रोजी अधिवेशनच्या काळामध्ये या ऊसतोड कामगारांच्या अनेक मागणी संदर्भात जी काही आपण बैठक लावलेली आहे त्या बैठकीची इतिवृत्त आत्ता अद्यापि तयार झाल्या नसल्याबाबत सामाजिक न्याय मंत्रालयातून मला माहिती मिळते. मी सर्वांच्या संपर्कात आहे. माझी कळकळीची विनंती आहे या महामंडळाला एक सांगण्याचं तात्पर्य आहे, जे काय लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड महामंडळ जे बांधलेलं आहे, जे उद्घाटन झालेलं आहे, या महामंडळामध्ये देवाऱ्यावरती मूर्ती नाही आणि त्या महामंडळाचा कळस देखील नाही. सांगण्याचं तात्पर्य आहे आदरणीय संजयजी शिरसाट साहेबांना एक
महामंडळात किती लाखाची किती कोटीची तरतूद केली असं काय माहिती आहे का?
या ज्यावेळेस या 3 एप्रिल 2022 रोजी या महामंडळाचं उद्घाटन झालं त्यावेळेस ज्या कारखान्याकडून जे प्रतिटन 10 रुपये शेष फंड येतो त्या शेष फंडाच्या आधारे 250, 225 ते 250 कोटी रुपयेचं म्हणजे जमा होणार अशी एक तरतूद होती आणि तेवढीच रक्कम राज्य शासनाकडून प्रतिवर्षी या महामंडळाला देऊ असे अजितदादा पवारसाहेब त्यावेळेस त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केलेलं होतं.
नाही, नाही, मला काय म्हणायचं, रक्कम जमा होईल तेवढीच महाराष्ट्र सरकार देणार आहे अशी आट जी आहे ती तो आट न आपण दक्षता घेता महाराष्ट्र सरकार किती रकमेची तरतूद करणार आहे असं काय कळाले का तुम्हाला?
नाही, त्यावेळेस माझ्या समक्ष
किती मागणी किती आहे मग तुमची, किती तरतूद करावी महामंडळाला?
नाही, महामंडळाकडे जेवढी कारखाना शेषपणे देतो महामंडळाला प्रति टन 10 रुपये हे महामंडळाकडे कारखाना जमा करावा लागतो. जेवढी रक्कम महामंडळाकडे
कारखान्याचे चेअरमनच भ्रष्टाचार आहे, तुमच्या महामंडळाला कसं देणार ते पैसे?
आता बघा, एक संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समान कायदा आणि समान अधिकार दिलेला आहे. या तुम्हाला सांगू इच्छितो की
तुम्ही डायरेक्ट महाराष्ट्र सरकारला या ऊसतोड कामगार महामंडळाला पैसे किती द्यावे ही मागणी करा.
प्रतिवर्षी आपण जे घोषणा केलेली आहे अजितदादा पवार साहेबांनी ज्या पद्धतीने 250 कोटी प्रतिवर्षी या महामंडळाला शासनानं दिलं पाहिजे, एवढी माझी कळकळीची विनंती आहे.
कितीची घोषणा केली?
त्याशिवाय या ऊसतोड कामगारांचं काही भलं होणार नाही. परंतु आणखी एक कळकळीची विनंती माझी राहिलेली आहे, संजयजी शिरसाट साहेबांना माझी विनंती आहे, जे काय 9 जुलै 2025 रोजी जी काय बैठक झाली त्या बैठकीची इतिवृत्ता झालेली नाही. त्या इतिवृत्तेच्या अनुषंगानं माझ्या ज्या मागण्या आहेत, माझं जे प्रेझेंटेशन झालेलं आहे, जे आम्ही तळमळीनं जे काय मागण्या द्यायला पाहिजे आणि संजयजी शिरसाट साहेबांनी जे काय मान्य केलेले आहेत त्या मागण्यासाठी इतिवृत्त लवकर झाल्याशिवाय माहिती नाही, इतिवृत्त झालेली नाही.
माहिती मिळाली नाही, त्याची
इतिवृत्त झाल्याच्या नंतर शासन निर्णय जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होऊ शकत नाहीत. त्यासाठी संजयजी
निर्णय लवकरात लवकर
सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं लवकरात लवकर आमच्या मागणीच्या अनुषंगानं शासन निर्णय झालं पाहिजे. शासन निर्णय झाल्याच्या नंतर तर मी समजेन की महामंडळामध्ये मूर्ती आणि कळस बसलेला आहे, त्यावेळेस मला समाधान वाटेल.
बघा, महत्त्वाचा मुद्दा असा की ज्या बैठकीमध्ये आमच्या मागण्या समजून घेतल्या पण त्याचा इतिवृत्त तयार झालेला नाही. तो इतिवृत्त ताबडतोब तयार व्हावा आणि आम्हाला महामंडळाला न्याय द्यावा, तरच आम्हाला कळेल की आमच्या ऊसतोड कामगारासाठी महाराष्ट्र सरकार काहीतरी करतं आहे असा आम्हाला विश्वास होईल. जोपर्यंत महामंडळाला महाराष्ट्र सरकार 250 कोटी रुपये देत नाही तोपर्यंत ऊसतोड कामगाराचं कल्याण होणार नाही, अशीही त्यांची मागणी आहे. आमच्या ऊसतोड कामगारांना पायामध्ये चांगल्या दर्जाचा बूट असावा, हातामध्ये मोजा असावा की जेणेकरून त्या कामगारांना धोका होऊ नये. आणि जर काम करत एखादा कामगार दगावला गेला तर त्या कामगाराला महाराष्ट्र सरकारनं जास्तीत जास्त मदत देऊन त्यांच्या घराची जबाबदारी सरकारनं घ्यावी, अशाही पद्धतीची मागणी त्यांनी केली. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार ऊसतोड कामगारांना कशा पद्धतीने 250 कोटी रुपयाची तरतूद करणार आहे आणि कामगार कामगारांची व्यवस्था, त्याची काळजी कशी घेणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच गोरगरीब समाजाच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.